बीडचे नवीन पोलीस अधीक्षक navneet kawat यांनी मस्साजोग गावातील लोकांना दिलं वचन, सर्व आरोपी दहा दिवसाच्या आतमध्ये ताब्यात येतील. काल वाल्मिक कराड स्वतःहून सीआयडीकडे सरेंडर झाला. त्यानंतर मात्र मस्साजोग गावातील लोकांचा राग अनावर झाला, कारण की वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झालेत, तर सुदर्शन घुले आंधळे अजूनही फरार आहे. त्यामुळे मस्साजोगमधील सर्व गावकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सर्व गावकरी एका तळ्या ठिकाणी जलसमाधीसाठी पोहोचले. परंतु ही बाब बीडचे नवीन sp navneet kawat यांना समजली. ते तात्काळ मस्साजोग गावामध्ये दाखल झाले. गावामधील महिला, पुरुष मंडळी यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यांनी एस पींना विचारलं, तुमच्या लेकराचा जीव गेलाय आणि तरी देखील आरोपी फरार आहेत, बावीस दिवस झाले, आरोपीला तुम्ही कधी ताब्यात घेणार? जर तुमच्याच्याने आरोपी ताब्यात येत नसेल तर आम्ही इथे सर्व जलसमाधी घेऊ. सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी पूर्ण गाव एकजुटीने राहतंय, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती sp navneet kawat यांनी सांगितलं, मला थोडा टाईम द्या, मी सर्व आरोपींना ताब्यात घेतो. तेव्हा गावकरी म्हणाले, बावीस दिवस तर होऊन गेले, अजून तुम्हाला किती टाईम हवा आहे? यावरती sp navneet kawat यांनी सांगितलं, येणाऱ्या दहा दिवसामध्ये किंवा त्याच्या अगोदरच ते फरार असलेले दोन्ही आरोपी ताब्यात येतील, असे sp navneet kawat यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिलं. नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय गावकऱ्यांमध्ये आणि sp navneet kawat हे काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आज बाया पाण्यात उभा राहिल्या, तीन तीन बाया चक्रा येऊन पड्या, ते एक सुद्धा पोलीस खात्यातलं मनीस मध्ये शिरलं नाही. का शिरलं नाही? माणसं मारायच्यात आमच्या गावचे, आमचं गाव नको असं वाटायला लागले का तुम्हाला? सांगा मग, एवढंच आम्हाला सांगा, बाकी काहीच बोलत नाही आम्ही.
एक तरी महिला पोलीस आला का तिथं मध्ये?
या पोलीस
नाहीतर आम्हाला सगळे पाण्यात ढकलून द्या, म्हणजे तुमचा बी विषय संपत आहे आणि आमचा बी संपत आहे. तुम्हाला बी काही आरोपी पकडायची गरज
गरज नाही आम्हाला पण तुम्ही
आम्ही तयार आहेत मरायला, तयार आहेत मरायला.
आता सध्या घाला आम्हाला गोळ्या,
गोळ्या बी घालू नका, तुम्हाला काय करायचं
काय करा आम्हाला. त्या बी नाही येऊ द्या, पण ग- गड्या
तीन बाया पडल्या तर मध्ये एक तरी खाली उतरलात का तुम्ही?
तरी उतरायचं ना.
आज त्यांचं काय झालं तर आज तुम्ही काय करणार आहे?
कशासाठी गेले? आज आमच्या अण्णाला न्याय
एक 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 बोला.
सुद्धा त्यांना बाहेर काढायला निघलं नाही. का निघलं नाही बाहेर काढायला? आज किती वेळ, दहा वाजल्यापासून आज किती वाजले आता? तेव्हापासून किती थंडी, किती गार पाणी आहे.
थोडं असं होतं का थोडं इकडे
हा, तुम्ही आला ताबडतोब.
लवकरात लवकर तुमच्याकडे आला.
हा.
ठीक आहे, आणि तुमच्याशी मी बोलत आहे. जेंट्स मंडळीच्या मी ऐकलेलं, आता तुमच्या मी ऐकत आहे.
हा, आहे, सांगा.
तुमच्या जे काय मागणी आहे मला सांगा.
आमची एकच मागणी, आरोपीला लवकर पकडा.
एक एक करून सांगा, मी लिहून घेतो.
पकडायची बातच करू नका. पकडा धरायचा, ते फाशी द्यायची त्याला.
तसंच केलं पाहिजे.
त्यांना केलं पाहिजे.
पाणी पितंय, पोरगं भाकर खातंय. बायाला तोंड नाही का? नाही. तुमचं काय
ठीक आहे मॅडम, मी सगळ्यांना सांगतो.
झालं ना, तुम्ही काहीच करीना आज दोन
चोवीस दिवस झाले, चोवीस.
मी सगळ्यांना सांगतो, आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या जो बघितलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास सीआयडी कडे असेल, पण आपला तपास आपल्याकडे
सर, बीड पोलीसमुळेच आमच्या माणसाला धोका झालाय.
आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपासमध्ये सहकार्य चालू आहे. एक आरोपी, मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल. मी स्वतः याच्या मागे लागेल आणि प्रत्येक गोष्टी ते- ते-
चोवीस दिवस झाले की अजून
तीनशे दोन मध्ये
ऐका, ऐका, ऐका. मी आता माई- माझा ऐका, माझा ऐका.
हा, तीनशे दोन मध्ये.
हे सगळं तपासाचा भाग आहे, ते होईल.
आता स्वतःहून सरेंडर झालाय ना.
आमची काय अवस्था हे बघा ना तुम्ही, महिना झाला ना.
ऐका, मी तुम्हाला काय सांगतो, तुमच्या
ऐकून तर घ्या ना त्यांचं. काय ऐकून घेतात? ऐकूनच घेण्यात इतके दिवस गेलेत ना. थांबा ना तुम्ही दोन मिनिटं. ऐकून महिना झाला ना यांचं, माणूस गेले सोन्यासारखं. यांचं काय करायचं?
एक एक बोला, एक एक मांडू नका.
काय नाही झालं. हं. थांबा थांबा.
ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, बीड पोलीसच्या पूर्ण काम त्याच्यामध्ये चालू आहे. तुम्हाला लवकर रिझल्ट भेटेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. माझं काम चालू आहे.
किती दिवसाचं सांगा.
दिवस म्हणणं योग्य होणार नाही, पण हे आपण केलेलं आहे.
असाच महिना झाला, असाच महिना झालाय.
सांगा, दोन दिवस सांगा, काहीतरी सांगा ना.
वेळ द्या, वेळ द्या, वेळ कशाचा वेळ द्यायचा तुम्हाला? महिना झालाय, वेळ मागतात तुम्ही.
बरं, वेळ सांगा ना तुमचा आम्हाला.
मनानं जाऊन बसायलेत, पण हे काय करीना गेले.
आता नाही वेळ घ्यायची.
महिना झाला, एक पण आरोपी अटक केला नाही तुम्ही. महिना झालं.
नाही, आता वेळ मिळत नाही आता.
तुम्ही आरोपीला अटक करा, आमची समजूत काढू नका तुम्ही.
आता वेळ मिळत नाही साहेब.
हा, आता वेळ मिळत नाही.
आमच्या समजुती काढू नका, आरोपीला अटक करा.
दादा, दादा, ऐका ना, एक मिनिट ऐका. तुम्ही आम्हाला किती टाइम, आमच्याकडून किती टाइम मागता तुम्ही? किती दिवस मागता तुम्ही? दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस सांगा आम्हाला, टाइम सांगा. तुम्ही म्हणतात तेवढा आम्हाला टाइम.
चार दिवस आधी म्हणले होते, आता महिना झालाय.
हा, दहा दिवस. दहा दिवसाच्या नंतर आम्ही आत्मदहन करणार करणार आम्ही.
दहा दिवस काय थोडे झाले का? थोडे झाले का?
दहा दिवस नाही लागायचे.
अहो, चार दिवसात म्हणले होते याच्या अगोदर.
स्वतःहून आत्मदहन करणार.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे.
लगेच लगेच येऊन टाकू.
दहा दिवस लागत नाही तर.
दहा दिवस नाही, दहा दिवस नाही.
आणि दहा दिवस आम्ही थांबणार पण नाही.
दोन दिवस, दोन
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे म्हणून तुम्ही आरोपीला अटक करत नाही.
दोन दिवसात आम्हाला आरोपी पाहिजे.
दहा दिवस साहेबाच म्हणणं आलं की दहा दिवस ठीक आहे, दहा दिवस.
दहा दिवस.
दहा दिवस
मासिका दिवशी आहे, मासिका दिवशी त्यांना हे करायचं. मासिका दिवशी अजून हे हे चालू ठेवायचं.
आता हे आपले म्हणल्याच्या नंतर ते दहा ऐकून घ्या.
आम्हाला थोडं थांबा.
ते काय म्हणले तर तर दहा दिवस, आपण दहा दिवसापर्यंत आणखीन ते त्यांची वाट बघत आपलं का आपण आपण आंदोलन थांबवलेलं नाही, अगर काहीच नाही. आपलं आपण आंदोलन आंदोलन करणार.
दहा दिवस किती दिवस झाले?
नाही तर तपास लागला तर.
आव्या.
दुसरी प्लॅनिंग करतात ते लोकांनी.
भाऊला आपण तपासाच्या बाबतीत सगळी गोष्टी सांगितल्या. त्यांना अधिकार आहे तपासामध्ये काय चाललं त्यांना त्याच्या बाबतीत विचारण्याचा अधिकार आहे. त्यांना आपण सगळं सांगणार.
कसं असतं ह्याच्यातलं सगळ्या
आम्हाला आज नाही तर उद्या पाहिजे दोन्ही.
आपल्याकडे ठराविक एक दोन माणसापाशी त्या गोष्टीची ते चर्चा करते पण सगळ्या गोष्टी त्यांना बाहेर सांगता येत नाही.
म्हणजे पब्लिकमध्ये आपण सांगू शकत घरचे लोकांना सांगणार.
बरं दादा, दहा दिवस का गेलं होय ना, दहा दिवस जर आरोपी नाही पकडली तर वाल्मिक कराड सोडा आणि मस्त जोगतं त्याला ते पालकत्व देऊन नुसतं शासनाला द- लाकडं पुरवायला जळू द्या सगळं गाव जळालं तर.
आम्ही सगळे मरायला तयार
आता म्हणा मुख्यमंत्र्यावर राजीनामा देऊन तेव्हा त्याला वाल्मिक कराडला मुख्यमंत्री करा, म्हणजे तो मारेल माणसं. काय जगून तर जगून बी उपयोग नाही.
जगून बी उपयोग नाही त्याचा.
सुटल्यावर मारणारच आहे ना. नाही सापडले सगळे आरोपी सोडून आम्हाला मध्ये नेऊन टाका.
सगळं आमचं गाव.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
हा हा, सांगा ते.
महाजनला काय केलं शासनाने बरोबर प्रमोशन दिलं.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर. त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील
पाटील पाटील.
आज बीडचे S P Navneet Kawat यांनी गावकऱ्यांना एकदम छानपणे समजावलं. गावकऱ्यांचं समाधान होईल या प्रश्नांची उत्तरं दिले. पण तरी देखील आरोपी फरार आहेत. यामुळे गावकऱ्यांचा राग अनावर झालेला आहे. जर आरोपी लवकर ताब्यात आले तरच गावातील लोकांचा राग शांत होईल. मस्साजोग गावातील लोकांनी सांगितलं, जर दहा दिवसात आरोपी ताब्यात आला नाही तर आम्ही जलसमाधी घेऊ. यावरती एस पी कावत यांनी गावकऱ्यांना व्यवस्थित समजावलं आणि सर्वांना आश्वासन दिलं. याशिवाय गावकरी मोठमोठ्याने घोषणा देत होते, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे. त्याच्यावरती नवनीत कावत म्हणाले, सी I डीचा पुढचा तपास चालू आहे, त्यामधून लवकरच मोठ्या मोठ्या गोष्टी निष्पन्न होतील.